पहा, फळ्यावरच्या अगोदर वाक्य आपण वाचूयात. वाचल्यानंतर थोडं विचार करूयात की वाक्य कोणत्या प्रकारचे आहेत आणि कोणत्या काळातील आहेत. वाक्य वाचल्यावर तुमच्या लक्षात येईल. पहा, मी एकटा जाईन, एकटा जाईन, मी स्वतः जाईन, मी तिथे उद्या जाईन, मी येईन. म्हणजे तुमच्या लक्षात आले असेल की हे वाक्य साध्या भविष्यकाळातील आहे. साध्या भविष्यकाळाला इंग्रजीमध्ये सिंपल फ्युचर टेन्स म्हणतात. भविष्यकाळातील वाक्यासाठी कर्त्यानंतर विल किंवा शॅल ही सहाय्यकारी क्रियापदे वापरतात. विल किंवा शॅल. इथं विल वापरलेलं आहे, तुम्ही शॅल वापरू शकता. विल आलं साध्या भविष्यकाळामध्ये विल या सहाय्यकारी क्रियापदानंतर क्रियापदाचे पहिले रूप येत असतो. आता बघा, मी एकटा जाईन, कर्ता कोण आहे? मी आहे. आणि या वाक्यामध्ये कर्ता एक नंबरला आहे. मीला इंग्रजीमध्ये आय आणि दोन नंबरला विल आलेला आहे, कारण हे भविष्यकाळातील वाक्य आहे. कर्त्यानंतर विल हे सहाय्यकारी क्रियापद. I will, G O गो म्हणजे जाणे, जाईन, जाईनला will go. गो म्हणजे जाणे, आय गो म्हणजे मी जातो, मी जाईन म्हणजे I will go. Will go म्हणजे जाईन, will go. Will नंतर क्रियापदाचे पहिले रूप आलेलं आहे. जी ओ गो हे क्रियापदाचे पहिले रूप. आणि एकटाला alone, A L O N E alone म्हणजे एकटा. I will go alone. मी स्वतः जाईन. मी कर्ता आहे, मीला आय आणि दोन नंबरला विल हे सहाय्यकारी क्रियापद आलेलं आहे. हे भविष्यकाळातील वाक्य आहे म्हणून कर्त्यानंतर सहाय्यकारी क्रियापद विल हे सहाय्यकारी क्रियापद. या सहाय्यकारी क्रियापदानंतर क्रियापदाचे पहिले रूप will go, जाईनला will go आणि स्वतःला मायसेल्फ, एकट्याला अलोन, स्वतःला मायसेल्फ. मी तिथे उद्या जाईन, उद्या येणार आहे अजून, उद्या जाईन. हे साध्या भविष्यकाळातील वाक्य. मीला आय आणि दोन नंबरला सहाय्यकारी क्रियापद विल, कारण हे भविष्यकाळी वाक्य आहे म्हणून दोन नंबरला विल हे सहाय्यकारी क्रियापद आलेलं आहे. विल नंतर गो आलेला आहे म्हणजे क्रियापदाचे पहिले रूप. Will go म्हणजे जाईन. I will go there, तिथेला there, T H E R E there म्हणजे तिथे, आणि उद्याला tomorrow. I will go there tomorrow. I will go there tomorrow. मी येईन, मी येईन, मीला आय आणि हे भविष्यकाळी वाक्य आहे म्हणून विल हे सहाय्यकारी क्रियापद. येईनला कम, will come म्हणजे येईन. मी येतोला I come, मी येईनला will come. मी प्रयत्न करेन, मीला I will, will try म्हणजे प्रयत्न करेन, प्रयत्न करेन. प्रयत्न करतोला I try, करेनला will try.
करेन म्हणून इथं विल आलेलं आहे. मी विचार करेन, करेन आलं तर दोन नंबरला विल हे सहाय्यकारी क्रियापद. मीला आय, सहाय्यकारी क्रियापद आणि क्रियापदाचे पहिले रूप. मूळ क्रियापद काय आहे? विचार करणे. T H I N K think म्हणजे विचार करणे, हे क्रियापदाचे पहिले रूप आहे. विल नंतर क्रियापदाचे पहिले रूप. विचार करेनला will think. मी वाट पाहीन, मीला I, पाहीनला वाट पाहीनला will wait. W A I T wait हे मूळ क्रियापद आहे. क्रियापदाची तर पहिलेच रूप येणार आहे. विल नंतर क्रियापदाचे पहिले रूप. Will wait म्हणजे वाट पाहीन. मी वाट पाहतो, I wait. I wait, मी वाट पाहतो. मी वाट पाहीन, I will wait. Will wait. मी तुझी वाट पाहीन. मीला I, will wait म्हणजे वाट पाहीन. Will wait. वाट पाहतोला I wait, पाहीनला will wait. तुझी, फॉर you. फॉर you म्हणजे तुझी. I will wait for you. आता बघा, मी एकटा जाईन, I will go alone. मी स्वतः जाईन, I will go myself. मी तिथे उद्या जाईन, I will go there tomorrow. मी येईन, I will come. मी प्रयत्न करेन, I will try. मी विचार करेन, I will think. मी वाट पाहीन, I will wait. मी तुझी वाट पाहीन, I will wait for you.